जुने नाशिक परिसरातील जलकुंभाजवळ काही तरुण रविवारी रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास मद्यप्राशन करत बसले होते. त्यांच्यात वाद होऊन त्यांनी एकमेकावर दगडाने हल्ला चढविला. त्यानंतर दगडफेकीची अफवा पसरली. त्यामुळे या भागात मोठ्या संख्येने जमाव जमला होता. यावेळी घोषणाबाजी झाली. या घटनेची माहिती मिळताच शहर पोलिसांचा मोठा फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला. त्यांनी काही वेळातच परिस्थिती नियंत्रणात आणली. भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीतील पिंजारघाट परिसरात दगडफेकीच्या अफवेने जमाव जमला होता. गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, मोनिका राऊत, चंद्रकांत खांडवी, सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव, संदीप मिटके, पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील, पोलीस निरीक्षक मधुकर कड आदींसह दंगल नियंत्रण पथक घटनास्थळी तातडीने दाखल झाले. त्यामुळे जमावाला पांगवण्यात पोलिसांना यश आले. एका मद्यपीला ताब्यात घेतल्याचे पोलिसांनी सांगितले. दरम्यान नागरिकांनी सोशल मीडिया किंवा अन्य माध्यमातून कुठल्याही अफवा पसरवू नयेत व अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी केले आहे. जितेंद्र इंगळे, Mi Nashikkar News.